आले आले, थांबा थांबा थांबा, त्यांनी गाडी ओढली, थांबा, गाडी ओढली. शपथ. ओ, साहेब.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण शिक्रापूर रस्त्यावर चाकण येथील माणिक चौकातून शिक्रापूर बाजूकडे भरधाव निघालेल्या मद्यधुंद कंटेनर चालकाने गुरुवारी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अक्षरशः हैदोस घातला. या कंटेनर चालकाने चाकण येथील माणिक चौकात एका महिलेसह एका लहान मुलीस जोराची धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. तसेच शिक्रापूरकडे जाताना यमदूत बनून आलेल्या या कंटेनरने रस्त्यावरील वाहनांना जोराची ठोस मारल्यानं दहा ते बारा वाहनांचे मोठे नुकसान झाले असून यात सुमारे आठ जण जखमी झाले आहेत. चाकण पोलीस स्टेशन हद्दीत चाकण शिक्रापूर रोडवरून शिक्रापूर बाजूकडे जाणाऱ्या बेफाम कंटेनर चालकाने हे अपघात केले. गुरुवारी दुपारी कंटेनर चालक अकीब खान, वयवर्षे पंचवीस, राहणार हरियाणा, हा आपल्या ताब्यातील कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए व्ही बावीस त्र्याऐंशी हे वाहन घेऊन चाकण बाजूकडून शिक्रापूर बाजूकडे भरधाव जात होता. या दरम्यान कंटेनर चालक खान यांनी येथील माणिक चौकात एक महिला आणि एक लहान मुलगी यांना धडक मारून अपघात केला. त्यानंतर बिथरलेल्या कंटेनर चालकाने शिक्रापूरकडे जाताना रस्त्यातील नऊ ते दहा वाहनांना ठोस मारून वाहनांचे नुकसान केले. चाकण पोलिसांना याबाबतची माहिती मिळाल्याने चाकण पोलीस स्टेशनकडील अधिकारी व अंमलदार यांनी शासकीय वाहनाने सदर कंटेनरचा पाठलाग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. स्थानिक तरुणांनी देखील दुचाक्यांवरून पाठलाग केला. बहुळ येथे सदर कंटेनरने एर्टिगा या शासकीय वाहनास ठोस मारून पुढे निघून गेला. या अपघातात पोलीस अधिकारी बालंबाल बचावले, तर दोघे जण किरकोळ जखमी झाले. त्यानंतर बेभान अवस्थेत असलेला कंटेनर चालक पुढे रस्त्यात आडव्या येणाऱ्या वाहनांना ठोस मारून अपघात करत जात होता. शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत वाजेवाडी या ठिकाणी चाकण पोलीस व शिक्रापूर पोलीस यांच्या मदतीने स्थानिक लोकांनी रस्त्यात डंपर आडवा लावून सदर कंटेनर थांबवला. या दरम्यान रस्त्यावर जमलेल्या लोकांनी सदर कंटेनरचा चालक अकीब खान, राहणार हरियाणा, यास जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यास शिक्रापूर पोलिसांनी तातडीच्या उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. सदर अपघातात चाकणमधील एका महिलेला व एका मुलीला गंभीर दुखापत झाली आहे. त्याचप्रमाणे सदर कंटेनरने रस्त्याने जाणाऱ्या नऊ ते दहा लहान मोठ्या वाहनांना ठोस मारून नुकसान केले आहे. या विचित्र अपघातात मात्र आठ ते दहा जण जखमी झाल्याचा अंदाज आहे. जखमींची नावे अद्याप समजलेली नाहीत. जखमींवर चाकण येथील खाजगी दवाखान्यामध्ये अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले आहेत. याबाबत स्थानिक पत्रकारांशी संपर्क साधला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
चाकणमध्ये आज झालेल्या या भीषण अपघातातला बेदरकार अवजड वाहन चालक हा मूळचा हरियाणा येथील आहे. हा पंचवीस ते तीस वर्ष वयाचा चालक धुंद नशेत असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या कंटेनर चालकाने सगळ्यात पहिल्यांदा चाकण शिक्रापूर रस्त्यावरती चाकणमधल्या माणिक चौकात एक महिला आणि एका मुलीला धडक दिली. त्यात त्या दोघी गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर बिथरलेल्या या कंटेनर चालकाने पुढे रस्त्यावरती कडाचीवाडी, भोसे, शेलगाव फाटा येथील रसिका हॉटेल ते बोहोळपर्यंतच्या बारा ते पंधरा किलोमीटरपर्यंतच्या अंतरात आठ ते दहा वाहनांना धडाधड धडका दिल्या. एक बेदरकार वाहन चालक अपघात करत चालला याची माहिती चाकण पोलिसांना तात्काळ काही स्थानिकांनी, काही प्रत्यक्षदर्शींनी दिली. त्याच्यानंतर चाकण पोलीस आणि काही तरुणांनी या बेदरकार कंटेनर चालकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी काही ठिकाणी पुढं फोन करून वाहने आडवी लावण्याचा प्रयत्न केला, मात्र बेभान झालेल्या कंटेनर चालकाने सर्व वाहने भरधाव कंटेनरने धडाधड धडका देऊन बाजूला केली आणि तिथून पुढे गेला. बहुळ परिसरात चाकण पोलिसांनी एका ठिकाणी बॅरिकेटिंग केलं होतं, ते त्याच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर त्याने एवढा मोठा कंटेनर तिथून ट्रेलर त्यांनी तिथून युटर्न घेतला. त्याच्यानंतर तो पिंपळगावपर्यंत आला. मागं असलेल्या पोलिसांच्या व्हॅनला एर्टिगा मोटर जी होती तिलासुद्धा त्यांनी धडक दिली. त्याच्यानंतर पोलिसांच्या मोटारीचं नुकसान केलं. त्याच्यानंतर परत तिथून युटर्न घेतला पिंपळगावपासून आणि तो शिक्रापूर दिशेने पळून जाऊ लागला. त्याच्यानंतर शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौफुला वाजेवाडी जवळच्या भागात काही तरुणांनी एक हायवा डंपर रस्त्यात आडवा लावला. त्याच्यानंतर हा कंटेनर चालक तिथं जाऊन त्याला धडकला आणि कंटेनर थांबला. त्याच्यानंतर स्थानिकांनी त्याला पकडलं. त्याचा पाठलाग करणारे काही लोक आणि स्थानिक यांनी त्याला पकडलं आणि संतप्त जमावाने त्याला जबरदस्त मारहाण केली, बेदम चोप दिला, लाकडी दांडकी दगड मारून त्याला अक्षरशः नग्न केलं. घटनास्थळी चाकण पोलीस पोहोचले. त्याच्यानंतर त्यांनी या कंटेनर चालकाला अक्षरशः या अत्यंत संतप्त झालेल्या जमावाच्या तावडीतून सोडवलं. आता त्याला उपचारांसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केल्याचं समजतंय. अवजड वाहन चालक अशा बेदरकार वाहन चालवण्याची काही पहिलीच घटना नाही. अनेक निरपराध यापूर्वी देखील अशा अवजड कंटेनर ट्रेलरच्या वाहतुकीमुळे मृत्यूच्या दाढेत आलेले आहेत. चाकण, तळेगाव, रांजणगाव या एम I D C भागामुळे नेहमीच या भागात अवजड वाहनांची वर्दळ असते. मागील वीस वर्षांपासून तळेगाव ते शिक्रापूर दरम्यानच्या महामार्गाचं काम लाल फितीत अडकून पडलं आहे. केवळ घोषणा होतात आणि पुढं या कामाचं काहीच होत नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतं आहे. अरुंद रस्ते, वाढते अतिक्रमणं, अवजड वाहनांची रहदारी यामुळे चाकण औद्योगिक परिसराचा अक्षरशः श्वास कोंडला आहे. अवजड वाहतुकीला सकाळी आणि सायंकाळी काही वेळ बंदीचा निर्णय आणि अतिक्रमण कारवाई करून त्याच्यामध्ये काही उपाययोजनाचा करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो फारसा परिणामकारक ठरलेला नाही आता दिसून येत आहे. अवजड वाहतूक अव्याहतपणे सुरूच आहे या भागामध्ये. त्याच्यानंतर अवजड वाहतुकीने सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना वारंवार अपघातांना, वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागते. आजवर अनेकांचे बळी गेल्याच्या नोंदी इथल्या mahalunge आणि चाकण पोलिसांच्या दप्तरी आहेत. अवजड वाहने अहोरात्र या भागातून बिनदिक्कतपणे शहरात प्रवेश करतात. प्रशासन केवळ बग्याची भूमिका घेतं. नागरिकांचे बळी गेल्यानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. खुद्द प्रशासनातील एक अधिकारी, पोलीस अधिकारी सुद्धा mahalunge चौकीचे अशाच या बेदरकार अवजड वाहतुकीमुळं ठार झाल्याचं घटना घडली होती. अवजड वाहनांना प्रवेशबंदीचा निर्णय केवळ दाखवण्यासाठी घेतला जातो. त्याच्यामुळं ही वाहनं बिनदिक्कतपणे अहोरात्र या भागातून फिरत असतात. लांब लचक आकाराच्या या वाहनांची तपासणी होत नाही. वाहनात क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक माल भरला जातो, त्याची कोणीही पाहणी करत नाही. ही वाहनं सर्रास रस्त्याच्या कडेला रात्र रात्रभर उभी केली जातात. त्यांना धडकून कितीतरी जणांचे प्राण गेलेले आहेत. या वाहनांमुळं चाकण शहर परिसर, औद्योगिक भागातली वाहतूक विस्कळीत होऊन अपघातांचं प्रमाण खूप वाढलेलं असताना सुद्धा या महत्त्वाच्या विषयाकडं सर्रास दुर्लक्ष केलं जातं. या वाहनांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचं धारिष्ट्य कुणी दाखवत नाही अशी नागरिकांची एक तक्रार आहे. अवजड वाहन चालकांच्या या भागातल्या ज्या काही संघटना आहेत त्यांच्या अत्यंत वरपर्यंत हातबांधणी असल्याचा इथल्या नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळेच अशा वाहनांकडून अपघात झाल्यानंतर सुद्धा त्यांना झुकतं माप देण्याचं बाब प्रशासन करत असल्याचा नागरिकांचा मागील अनेक वर्षांचा अनुभव आहे. अवजड वाहन चालकांनी अपघात केल्यानंतर नुकसान झालेल्या वाहनांना ते भरपाई देत नाहीत. उलट याच अवघड अवजड वाहन चालकांच्या प्रेमापोटी सामान्य नागरिकांवरच कारवाईची भीती दाखवण्यात येते प्रशासनाकडून आणि त्यांना अभय दिलं जातं आणि त्याच्यामुळे त्यांचा विश्वास वाढलेला आहे. त्यामुळे अवजड वाहन चालक बिनधास्त अपघात करून या भागातून पळून जातात. अवजड वाहन चालकांच्या मालकांचे नेमकी कुणाशी आर्थिक लागेबांधे आहेत हा एक संशोधनाचा भाग आहे. हा प्रश्न अनेक उत्तरांचा धनी आहे. आज हरियाणातून आलेल्या आकिब खानच्या रूपाने आलेला हा जो संतोष माने हा पुन्हा येणार नाही असं कुणी छाती ठोकपणे सांगू शकत नाही. अपघातांचा डायवे म्हणून लौ लौकिक असलेल्या या महामार्गावरून जाताना उखळात डोकं आणि मुसळात भीती या उक्तीप्रमाणे सा सर्वसामान्य नागरिकांची अवस्था झालेली आहे. पण त्याचं प्रशासन, केंद्र शासन किंवा राज्य शासन असं कुणालाही कसलंही सोयीसुतक राहिलेलं नाही.
जाग्यावर थांब, जाग्यावर थांब, जाग्यावर. तुझ्या आईची पच्ची, जाग्यावर थांब, मादर चोद. जाग्यावर थांब, जाग्यावर, जाग्यावर थांब, जाग्यावर. साईडला वाडा, साईडला वाडा, त्याला जोरात आली. साईडला वाडा, साईडला वाडा, जाग्यावर थांब. ओय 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 लावड्या, तुझ्या आईचे पच्चे. नका नका, ते राहिले सोडू. आले आले, थांबा थांबा थांबा, त्यांनी गाडी ओढली. थांबा, गाडी ओढली. साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या.
काय तुम्हाला सांगू या.
ए फोटो काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
Two wheeler, two wheeler, two wheeler.
हळू.
पुढे जाऊ का? पुढं घालायची गाडी आपण.
नको नको आनंदराव, लॉस
नको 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 भाऊ,
नाही नाही, पुढं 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 पुढच्या याला नाही
कर.
भाऊ नको आता, नको भाऊ आता,
काय. आ, तुझ्या आईची पुढची ना.
भाऊ नको आता.
तुम्ही याला पुढं गाडीवाल्याला आडवी लावू.
नाही आनंदराव, तू थांबतच नाही, डायरेक्ट गाड्या घालतोय धडाधड तू तुझी. तुम्ही ना गाडी साईडला घ्या, मागून तुटतो गाडी
लाव याला आडवी, आडवी लाव, आडवी लाव, आडवी लाव.
नाही थांबणार ही. यांना माहिती जागा, तो विचारच करीत नाही. हॅलो, अहो डायरेक्ट लॉस केल्या गाडी, चेंडू केलाय बारीक त्यांनी आडवी लावल्या. हो काय तुम्हाला सांगू, मी धडकून डायरेक्ट गाडी खाली गेलो होतो, वाचलोय मी. अण्णा ते लय जोरात आलं, नाही थांबलं मी. बोल मध्ये चला.
आपण गाडी साईडला लावून गोट्ट घेऊन थांबायचं पुढं.
हा चला, त्यामुळं
गोट्ट घालू गप्पा गप्पा साईड लावू. हा सावध मध्ये
हा साईडला घ्या, चला. मोबाईल गाडीतच ठेव,
इथे घालू का?
नको नको पुढे घ्या गावात घ्या साईडला. तर इथं चौकात आपली गाडी साईडला लावा, कारण तो नियम नाही.
ALANDI येथून जवळच असलेले सोळू तालुका KHED या ठिकाणी ALANDI मरकळ रस्त्याच्या शेजारी सोळू गावाच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांचा आखाडा सुरू होता. त्यावेळी आळंदीकडून मरकळच्या दिशेने जाणाऱ्या एका मद्यपी चालकाने स्विफ्ट डिझायर गाडीने उभ्या असणाऱ्या दुचाकी वाहनांना धडक देऊन झाडाला जोरात धडक दिल्याने चार दुचाकींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. येथील नागरिक या अपघातातून बचावले आहेत. वाहन चालकाला ALANDI POLICE स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. बहुळ येथील धाडसी तरुणाने आपला हायवा ट्रक रस्त्यात आडवा लावल्याने भरधार कंटेनर आटोक्यात आला. या तरुणाचे सोशल माध्यमांतून असे कौतुक होत आहे. KHED तालुक्यात सोळू येथे शेतात ऊस तोडताना बिबट्याची दोन पिल्ले मिळून आली. RAJGURUNAGAR शहरातील नागरिकांचे पाणी, कचरा, वीज, रस्ते वाहतुकी कोंडीसह मूलभूत प्रश्न अगोदर सोडवा तरच करवाढ करा. नगर परिषदेचे अधिकारी शहरातील जनतेचे प्रश्न सोडविण्यात अपयशी ठरले असून शहरातील विविध कामे निकृष्ट दर्जाची करून ठेकेदार पैशावर डल्ला मारत आहेत. अधिकारी वर्ग यात सामील असल्याचा आरोप करत शहरातील युवक व नागरिकांनी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यावर हल्लाबोल करत धारेवर धरले. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वर्षापासून मिळकत धारकांना नव्याने लागू केलेल्या करवाढीमधील काही बाबी बेकायदेशीर आणि अन्यायकारक आहेत. करवाढीच्या नावाखाली संपूर्ण राजगुरुनगरमधील जनतेची अक्षरशः लूट होणार असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. चाकणमधील तळेगाव चौक ते माणिक चौकादरम्यान बेदरकार अवजड कंटेनर चालकाने एका फळ विक्रेत्याच्या वाहनाला अशी धडक दिल्याची घटना घडली. त्यानंतर येथे वाद झाल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले.
KHED तालुक्यातील चांडोली येथील गॅरेज चालकाची पंधरा हजारांची फसवणूक झाली. एकाने गुगल पेचा खोटा फोटो दाखवून पोबारा केला. अजूनही संबंधिताची तक्रार KHED पोलिसांनी घेतलेली नाही. संबंधित फसवणूक करणाऱ्या तरुणाचे स्पष्ट सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. दुवोली वांजाळे येथे KHED तालुका प्रशासनाने काही मंडळींच्या हितासाठी शिवरस्ता मंजूर करण्याचा निर्णय पूर्णपणे गुपचूप घेतला गेला, ज्यामुळे शेतकरी, गावकरी तसेच ग्रामपंचायत सदस्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली असल्याचं स्थानिकांनी पुणे लाईव्हला याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे.
सिक्स्टी सिक्स ॲक्ट आहे ना, त्या हिशोबाने त्यांनी कोणतीही ग्रामसभेकडनं नोटीस त्यांनी घेतली नाही आहे. मी सरपंचाला फोन केला होता, ते बोलले आमच्याकडनं कोणतीही नोटीस किंवा आम्हाला याच्याबद्दल काही कल्पना नाही.
याबाबत तक्रारी करणार असल्याचे स्थानिक गावकरी प्रशांत विठ्ठल जठार यांनी सांगितले.
तहसीलदार मॅडमने कोणतेच नियम फॉलो केलेले नाही आहेत. हे कितीही आपल्याला समजवत आहेत, पण ॲज पर त्यांचा जो नाईन्टीन.
कळमोडी उपसा जलसिंचन योजनेच्या सद्यस्थितीचा अहवाल कळमोडी पाणलोट विकास संस्थेने केलेल्या मागणीनुसार भामा आसखेड धरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता पी बी शिंदे यांनी दिला आहे. त्यात कळमोडी प्रकल्पाचे फेरनियोजन करण्याचा प्रस्ताव मंडळ कार्यालयाने प्रदेश कार्यालयास म्हणजेच मुख्य अभियंता जलसंपदा विभाग पुणे यांना सादर केल्याचे अहवालात नमूद केले असल्याची माहिती अशोक टावरे यांनी दिली. मोई येथील इंदिराजी माध्यमिक विद्यालयाच्या I B T विभागाचे उद्घाटन समारंभ आमदार बाबाजी काळे आणि सभापती विजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. CHAKAN तळेगाव चौकापासून ते आंबेठाण चौक दरम्यान गुरुवारी दिवसभर असे चित्र असल्याचे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. चाकणमधील चौकांमध्ये रिक्षा चालकांमुळे वाहनांना अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी पुणे लाईव्हच्या दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून केले आहेत. KHED पोलिसांनी दोंदे तालुका KHED येथील बेकायदेशीर धंद्यावर धाडी मारल्या आहेत. KHED पोलिसांनी दोन जणांवर गुन्हा दाखल केला. एक बेकायदेशीर दारू विक्री करताना आढळला तर दुसरा गुटख्याची साठवण करून विक्री करताना आढळला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.